Hi friends, welcome to My Dvija. बाळ आता 4 महिन्याचं झालं, आता तुझं दूध कमी पडणार आहे, बाळाला वरचं जेवण हे चालू करायलाच लागणार आहे. आपण असं करूयात, बाळाला भाताची पेज, तांदळाची पेज किंवा भाताचं पाणी, डाळीचं पाणी हे आता चालू करायला हरकत नाही. हे तुम्ही खूप जणांनी ऐकलंय ना, तुमच्या सासूकडून, मम्मीकडून, आणि लोक लिटरली कन्फ्यूज करून सोडतात. तर सुरू करायला पाहिजे की नाही? नाही. बाळाला पहिल्या 6 महिन्यापर्यंत आपल्याला पाणी पण द्यायचं नाही, आपल्याला बाळाला कोणतीही गोष्ट द्यायची नाही आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क सोडून. म्हणजे सहावा लागेपर्यंत का सहावा संपेपर्यंत, to be very very honest, जर तुम्ही बाळाला फक्त आईचं दूध देत असाल तर सहावा संपल्यानंतर, जर बाळाला फॉर्म्युला मिल्क तुम्ही देत असाल त्याच्याबरोबर, तर तुम्ही सहावा लागल्यानंतर सॉलिड फूड चालू करू शकता. आपला एक खूप छान डिटेलमध्ये कोर्स आहे, बाळाला सॉलिड फूड कसं द्यायचं, कसं बनवायचं, किती वेळा द्यायचं, काय न्यूट्रिशनल कॉम्बिनेशन असले पाहिजे, बाळाने खाल्लं नाही तर काय करायचं, बाळाला एकटं खायला कसं शिकवायचं. तर weaning and BLW peaceful solid food introduction हिंदीमध्ये कोर्स आहे आपला. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर mydvija.comच्या कोर्सेस सेक्शनमध्ये तुम्हाला तो मिळेल, किंवा मग तुम्ही कमेंट करू शकता विनिंग किंवा बाळाचं जेवण किंवा सॉलिड फूड, मी तुम्हाला स्वतः लिंक पाठवेल त्या पर्टिक्युलर कोर्सची. पण हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही शिका. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आत्ताच्या डॉक्टरची सर्वात मोठी कंप्लेंट काय, की काही काही पेशंट येऊन सांगतात माझ्या बाळाचा ना घसा चेक करा, त्या घशात ना जेवणच जात नाही, नुसतं लिक्विडच जाते, चावायलाच नाही म्हणतोय. बाबा हे चावणं किंवा गिळणं ही स्किल आहे. स्किल म्हणजे एखादी गोष्ट शिकावी लागते. शिकण्यासाठी मला त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी करायला लागतात. मला जर लिक्विडच जेवण मिळतंय तर मी चावू कशासाठी, मला चावायची गरजच नाही आहे. म्हणून तुम्हाला लोकांना हे शिकायची खूप जास्त गरज आहे. तर बाळाला कोणत्याही प्रकारचं जेवण हे चौथ्या महिन्यात आणि पाचव्या महिन्यात सुरू करायचं नाही. याला कॉम्प्लिमेंटरी फीडिंग असं म्हणतात. कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे सहाव्या महिन्याच्या नंतर बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क कंटिन्यू ठेवून तुम्ही जे वरचं जेवण देतात ज्याच्यात न्यूट्रिशन असलं पाहिजे ते बाळासाठी एक कॉम्प्लिमेंटरी फूडचं काम करतं. आता न्यूट्रिशन असलं पाहिजे असं मी का बोलले? आपल्याकडे खूप ठिकाणी पद्धत आहे डाळीचं पाणी भाताचं पाणी, डाळीचं पाणी भाताचं पाणी, डाळीचं पाणी भाताचं पाणी दिलं पाहिजे का? हो, मी पण सांगते की 2 ते 3 दिवस द्या, जेणेकरून बाळाच्या पोटाला कळेल की काहीतरी आईचं दूध आणि फॉर्म्युला मिल्क सोडून काहीतरी येतं. पण माझ्याकडे खूप सारी जण अशी येतात की 1 महिना झाला, 2 महिना झाले, 3 महिने झाले, बाळाला ना आम्ही एक वेळ डाळ भाताचं पाणी देतो. अरे पाण्यातून काहीच मिळत नाही बाळाला. बाळाचं पोट भरण्यासाठी तुम्ही अर्धी वाटी पाणी पाजून काहीच उपयोग नाही. बाळाला राईट न्यूट्रिशन मिळणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तुमचं बाळ एक्झॅक्टली 6 महिन्याचं झाल्यानंतर बाळाची रिक्वायरमेंट काय काय असते? बाळाला प्रोटीन लागतं, सिरियल्स लागतात, आयर्न लागतं, B12 लागतं, व्हिटॅमिन D लागतं, व्हिटॅमिन C लागतं, प्रीबायोटिक लागतात, प्रोबायोटिक लागतात, ब्रेन बूस्टर्स लागतात. कारण बाळाची आता जी भूक असते ती वाढलेली आहे, ॲक्टिव्हिटी वाढलेल्या आहेत, म्हणून बाळाला जेवण दिलं पाहिजे. किती जेवण दिलं पाहिजे? लोक कोणत्याही वेळेत जेवण देतात बाळाला. आम्ही ना 11 वाजता बाळाला खिचडी करतो. 11 वाजता तुम्ही जेवता का? नाही जेवत ना. मग बाळाला कळतच नाही बाईची 11 वाजता खायला घालते, ते माझं दुपारचं जेवण आहे, ते माझं संध्याकाळचं जेवण आहे, माझा नाश्ता आहे की काय.
म्हणून जर तुम्ही बाळाला खाऊ घालणार असाल तर प्रिफरेबली ते 5 महिन्यानंतर. त्याच्यानंतर बाळाला खाऊ घालताना प्रॉपर फिक्स टायमिंग आणि फिक्स मीलपासूनच सुरुवात करायची. मी आज सफरचंद खाल्लं, तुम्ही विचारणार आहे का नाश्ता केला का जेवण केलं? सफरचंदावर जेवण होतं का? नाही होत की नाही? मग बाळाला सफरचंद तुम्ही जेवायला कसं देऊ शकता? नाही देऊ शकत. ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरला त्या गोष्टी द्यायच्या ज्या दिल्या पाहिजेत जेवणाला, आणि स्नॅक्सला त्या गोष्टी द्यायच्या ज्या आपण स्नॅक्सला खातो. म्हणजे आपण बाळाच्या जेवणाकडे न जाता बाळाला आपल्या जेवणाकडे आणणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून एक कोर मोटिव्ह असला पाहिजे प्रत्येक आईच्या आयुष्याचा की माझ्या बाळाला इंडिपेंडंट आणि हॅपी इटर कसं बनवायचं. पण शिवाय काय फरक पडतो? माझी तर सासू म्हणली आम्ही नाही का बाळाला चौथ्याच महिन्यात गाईचं दूध चालू केलं, आम्ही नाही का बाळाला बाटलीच लावली, काय फरक? खूप काही फरक पडतो. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाळाचं इंटेस्टाईन हे आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क सोडून काहीच पचवायला अजून तयार नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं, न्यूट्रिशन ॲब्झॉर्ब होत नाही आणि जो एक्स्ट्रा न्यूट्रिशनचा मारा आपण करतोय, तूप टाकून दे, तुपाची फोडणी करून दे, डाळीचं पाणी जास्त पाच, त्याच्यामुळे बाळाला फ्युचरमध्ये गॅसेसचा इश्यू, ॲसिडिटीचा इश्यू होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट ओव्हरलोडिंग. सो किडनीला बेसिकली सोडियम फिल्टर करावं लागतो, तुमच्या लिव्हरला एक्स्ट्रा फॅट डायजेस्ट करावं लागतो, तुमच्या लिव्हरला एक्स्ट्रा प्रोटीन डायजेस्ट करावं लागतो. तुमच्या इंटेस्टाईनमध्ये जे पॅरिस्टाल्टिक मुवमेंट असतात ज्याच्यामुळे तुम्हाला कळतं की बाबा जेवण आता आतमध्ये गेले, आता माझं पोट भरलं, आता माझी पॉटी मला बाहेर काढायची, या सगळे ज्या मुवमेंट्स असतात ते अजून इमॅच्युअर्ड आहेत, तेच तयारच नाही आहेत. त्यामुळे तुम्ही जे काही बाळाला आतमध्ये देताय त्यामुळे बाळाची जी इंटरनल सिस्टीम आहे किंवा इंटरनल ऑर्गन्स आहे त्याच्यावरती लोड पडतो, म्हणून त्या गोष्टी नाही करायच्या. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, एवढ्या लवकर सॉलिड फूड इंट्रोडक्शन करून तुम्ही बाळाचं त्या त्या वेळचं ब्रेस्ट फिडिंग किंवा फॉर्म्युला मिल्क बंद करता. वेरॅज ब्रेस्ट फिडिंगमध्ये 15-20 न्यूट्रिएंट्स असतात लोडेड. फॉर्म्युला मिल्कमध्ये त्या लोकांनी आर्टिफिशियली तयार केलेलं मिल्क आहे जे ब्रेस्ट मिल्कच्या सर्वात जवळचं आहे. सो आयडियली जिथे बाळाला 60 ml, 70 ml, 90 ml, 120 ml whatever formula milk किंवा आईचं दूध मिळायला पाहिजे होतं, तिथे बाळाला तुम्ही सॉलिड फूड चारताय. त्यामुळे त्या टायमिंगला बाळ आईच्या जवळ नाही आहे, त्या टायमिंगला बाळाला ते दूध मिळत नाही जे मिळायला पाहिजे, त्या टायमिंगला बाळ काय खातं तर म्हणजे भाताची पेज आणि तांदळाची पेज आणि ज्याच्यातून बाळाला काहीच मिळत नाही आहे. आणि ह्या सगळ्याचा साईड इफेक्ट म्हणून बाळाची न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी असते, सी न्यूट्रिशनला खूप कमी जणं कन्सिडर करतात. लोकांना असं वाटतं की बाळाने पोट भरून अर्धं बाऊल अगदी ॲपलची प्युरी खाल्ली ना तरी बाळाचं पोट भरलं. नाही, फक्त पोट भरणं हे मुळात आपलं टार्गेटच नाही आहे, बाळाला राईट न्यूट्रिशनचं जेवण देणं हे आपलं टार्गेट आहे. म्हणून तुम्ही नाही त्या टायमिंगला सॉलिड फूड इंट्रोडक्शन करून त्यावेळेचं फॉर्म्युला मिल्क किंवा आईचं दूध जर बंद करणार असाल तर त्यामुळे जे न्यूट्रिशन, जी अटॅचमेंट, जो टच जो बाळाला मिळायला पाहिजे होता तो मिळत नाही आहे आणि त्यामुळे बाळाच्या आयुष्यात जे लॉंग टर्म बेनिफिट्स होणार होते ते पण होत नाही. म्हणून त्या दोन्ही गोष्टी बाळासाठी अलाउड नाहीत, म्हणून तुम्ही ते करूच शकत नाही.
म्हणून प्लीज काळजी घ्या तुम्ही सगळीजणं. तुम्हा लोकांना समजून घ्यायची गरज आहे की बाळांना राईट टायमिंगला, राईट वेमध्ये, राईट फूड आणि राईट पद्धतीने इंट्रोड्यूस करणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. काही चुका प्लीज करू नका. 5 मेजर चुका. बाळाला पाणी 6 महिन्याच्या आधी देऊ नका. बाळाला नुसती डाळ भाताची पेस्ट, डाळ भाताचं पाणी 3 दिवसापेक्षा जास्त देऊ नका. बाळाला नुसती ॲपल प्युरी, कॅरेट प्युरी, बटाट्याची प्युरी नाही, आम्ही ऑनलाईन बघून नुसतं प्युरीच देतोय. प्युरी एखादा आठवडा ठीक येते, पण तुम्ही कन्फ्यूज असाल तर, नाही तर नाही द्यायचं आहे. चौथी गोष्ट, माझ्या बाळाला ना चोकिंगच होतं. होणं म्हणजे चोकिंग नाही. स्विमिंग पूलमध्ये पडल्यानंतर थोडंफार नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय मला येणार आहे का स्विमिंग? म्हणजे झाल्याशिवाय बाळ खाणं शिकणारच नाही आहे. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, प्लीज बाळाच्या समोर बसून खावा, याने तुमचं बाळ खायला शिकतं. म्हणून सॉलिड फूड इंट्रोडक्शन हा स्ट्रेसवाली प्रोसेस नाही पाहिजे की जे मला पुढे गेल्यावर उत्तरच सापडत नाही, मी काय करू. म्हणून योग्य पद्धतीने करा. जर तुम्हाला माझी मदत पाहिजे, मी मास्टर्स इन न्यूट्रिशन आहे, मी गेले 17 वर्ष झाले चाइल्ड न्यूट्रिशनमध्ये काम करते आणि मला एक गोष्ट कळाली, कोणत्याही आयांना जर सुरुवातीपासून राईट डायरेक्शन मिळालं तर ते खूप छान सॉलिड फूड इंट्रोडक्शन करतात. म्हणून प्लीज जॉईन व्हा on mydvija.com weaning and BLW solid food introduction course किंवा कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. Thank you so much. Have a great time. Bye bye.